हाय गाईज, मी अक्षय नामदास. आज आम्ही चाललेलो आहे आपल्या गावातील नाथाच्या मंदिराच्या पुढे असलेल्या वीरगळ्यांची माहिती घेण्यासाठी.
नमस्कार, तर मी अक्षय नामदास. मी तुम्हाला आज एक अशा विलुप्त होत चाललेल्या कलेची माहिती देणार आहे. मी आत्ता सध्या आपल्या मंदिर आपल्या गावातील आंधळी गावातील नाथाचं मंदिर या ठिकाणी मी सध्या आलेलो आहे आणि तुम्हाला मी इथं एक विलुप्त होत चाललेली शिल्पकला थोडक्यात आपण त्याचं स्पष्टीकरण देऊ शकतो आणि त्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हे जी वस्तू आहे, हा जी शिल्प आहे, हा जो हा जो ही जी शिळा आहे, ह्या शिळेला आपण साधारणतः वीरगळ असं म्हणून ओळखतो. काही गावांमध्ये अशी प्रथा आहे की ह्या गोष्टींना आपण पूजतो देव म्हणून, कारण त्याची माहिती कोणालाच नाही सध्या तरी ह्या काळामध्ये. आणि मी आज तुम्हाला या गोष्टीबद्दल माहिती देणार आहे. तर ही एक वीरगळ आहे. वीरगळ म्हणजे काय, तर गावातील असा एक वीरपुरुष ज्यांनी गावासाठी संघर्ष केला आणि जे आलेली जी आपदा होती त्या आपदामधून गावाचं संरक्षण केलं, अशी ही वीरगळ असते. म्हणजे आता तुम्ही पहिल्या चित्रात बघू शकता की ह्या ठिकाणी एक मनुष्य आहे ज्याच्या हातामध्ये तलवार आहे, ह्या साईडला ढाल आहे आणि समोर ढाली घेऊन थांबलेले शत्रू आहेत. तर ते शत्रू ते शत्रूंशी लढत आहे तो व्यक्ती. लढत आहे म्हणजे कसं काय करतोय की ही जी आहे काय जी आपदा आहे त्या आपदेशी लढ लढताना जो हा वीर पुरुष आहे, ह्या वीर पुरुषाबद्दलची जी पूर्ण ही दिलेली आहे, त्याचा जीवनपट दिलेला आहे, ती म्हणजे ही वीरगळ असते. तर आता ह्या पहिल्या दृश्यात आपण बघू शकता, हा म्हणजे त्याचा सुरुवातीचा काळ आहे की जे त्यांनी गावासाठी बलिदान जे केलं तो काळ, म्हणजे त्या ठिकाणी तो त्या आपदेशी लढत आहे, म्हणजे शत्रूंशी लढत आहे. लढताना त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर तो त्याला स्वर्गी नेण्यासाठी दोन अप्सरा आल्या. आता इथं पाहू शकता आपण, हे म्हणजे हा म्हणजे तो वीरपुरुष आहे आणि ह्या म्हणजे अप्सरा आहेत. तर तुम्ही बारकाईनं लक्ष दिलं तर तुम्ही ह्या गोष्टींचं तुम्ही बा बारकाईनं लक्ष दिलं तर तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ह्या अप्सरेचा चेहरा आहे, हा हा चेहरा आहे. तिच्या डोक्यावरती जो असलेला मुकुट आहे, तिच्या कानातली कुंडल कुंडल तिचे हे स्तन, तुम्हाला सांगतो हे त्याचे पा पाय आणि हे साडीचा मधला सोगा जो असतो म्हणतो आपण त्याला, तो सोगा. आणि तुम्हाला ह्या साईडला जो अप्सरा बघू शकता तुम्ही, हे त्या अप्सरेची पूर्ण ही प्रतिकृती आहे. आणि तिच्या त्या, त्या दोन्ही अप्सरांनी त्या वीरपुरुषाच्या हाताला पकडलेला आहे. हाताला पकडून त्या घेऊन चाललेत कुठे, कैलासामध्ये. आता हा शेवटचं दृश्य आहे. या शेवटच्या दृश्यामध्ये अशी व्यक्ती हे जे आहेत ते आहे म्हणजे हा तो वीरपुरुष आहे. हा तो वीरपुरुष आणि त्याच्या समोर बसलेली ती एक अप्सरा आहे. आणि मध्ये दिसतंय तुम्हाला हे शिवलिंग आहे. शिवलिंग शिवलिंगाचा अर्थ काय होतो की आपण जे म्हणतो कैलासवासी, तर ते कैलासवासी म्हणजे कसं, एखादा मृ एखादा मनुष्य मृत्यू जा मुखी पडला, मृत्यू झाला त्याचा, मृत्यूनंतर तो कुठं जातो? आपल्याकडं हिंदू हिंदू धर्म संस्कृतीनुसार आपला कोणताही व्यक्ती मृत्यू झाला तर तो स सरळ तो कैलासात जातो, अशी आपली मान्यता आहे. आणि म्हणजे शिवलिंग म्हणजे कैलास आहे. हा पूर्ण जो दृश्य दिसतोय तुम्हाला हे कैलास आहे. हे दिसतंय ते तुम्हाला ह्याच्यामध्ये ते शिवलिंगाला वारं घालण्यासाठी, म्हणजे थोडक्यात शिवलिंगाला वारं घालण्यासाठी किंवा त्या वीरपुरुषाला वारं घालण्यासाठी हे जे हातात दिसतंय ते हे ते हातामध्ये ते पंखा जो असतो तो पंखा इथं कोरलेला आहे. आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे ही जी गोष्ट त्यांनी मांडलेली आहे ही आपण इथं बघू शकता. आता ही जी वीरगळ आहे ती वीरगळ इसवी सन इसवी सन दुसरे शतक ते अठराव्या शतकापर्यंत ह्या ह्या गोष्टींचा तो काळ पूर्ण होता. आपण इथं बघू शकता की ही कला जी विलुप्त झालेली आहे, हा दगड कमीत कमी सातवे ते आठव्या शतकातला दगड असू शकतो. जेणे आणि आपल्या गावाला जो लाभलेला इतिहास आहे तो फार पुरातन काळातला, म्हणजे कमीत कमी पाच ते सहा हजार वर्षापूर्वीचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकतो. आता ही जी वीरगळ आहे ती प्राचीन काळ म्हणजे कसं की समजा चालुक्य, राष्ट्रकूट, होयसाळ, यादव या वंशातील जे वीर मंडळी होऊन गेले त्यांचा जो हा इतिहास आहे, थोडक्यात तो हा इतिहास त्या काळात ज्या वीरांनी बलिदान केलेलं आहे ते याच्यामध्ये मांडलेलं आहे. आता तुम्ही पुढचं दृश्य बघू शकता. ह्या दृश्यामध्ये इथं जर तुम्ही बघताय तर ही श्वापदा म्हणजे काय आहे, हा जंगली प्राणी गावामध्ये आला आणि त्याने गावातल्या लोकांना बराच त्रास दिला. तर त्या श्वापदेला दूर करण्यासाठी हा वीर ह्या वीर ह्या वीरपुरुषानं त्याच्याशी युद्ध केलं. म्हणजे युद्ध म्हणजे कसं केलं, त्याच्या त्याच्याशी हे करून दोन हात करून त्याने त्याचा नायनाट केला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू सुद्धा झाला त्या श्वापदेचा.
तर तुम्ही बघू शकता की त्याच्यानंतर त्याला न्यायला आता तुम्ही त्या दृश्यामध्ये बघितलं की तिथं सुद्धा तिथं एवढं स्पष्ट दिसत नाही, पण हे स्पष्टोक्ती इथं तुम्हाला दिसू शकते. ह्या हातामध्ये त्यांच्या एक मशाल आहे, त्याच्यानंतर हे कवच, हे कुंडल आहेत ह्या अप्सरांचे. ह्या अप्सरा न्यायला त्याला, ह्या वीरपुरुषाला न्यायला आलेला आहे स्वर्गी घेऊन जाण्यासाठी. इथेही तुम्ही बघू शकता सेम प्रतिकृती आहे. आणि इथं वरती म्हणजे शेवटचा प्रसंग, जो की हा व्यक्ती इथं पूजा करत आहे शिवलिंगाची, जेणे तो कैलासात आहे. आणि इथं जे आहे ती अप्सरा आहे, जी की शिवलिंगाच्या समोर बसून शिव शिवलिंगाला वारं घालत आहे. पुढचं दृश्य सुद्धा तसंच आहे सेम. इथं जो पलीकडे जो आपण बघितला प पहिल्या विरगळीमध्ये तोच मुद्दा सुद्धा इथं मांडलेला आहे सेम असाच. आता काही विरगळी तुम्ही बघू शकता की काही विरगळी तीन टप्प्याच्या असतात, काही विरगळी चार टप्प्याच्या असतात, काही विरगळी पाच टप्प्यांच्या असतात. तर आपण आपण एक आता नवीन विरगळ बघूया जिथे जी की चार टप्प्यांची आहे. या माझ्याबरोबर. हा, तर तुम्ही आता ही विरगळ तुम्ही पूर्ण बघू शकता. ही ही जी विरगळ की चार टप्प्यांची आहे. आता ह्या साईडच्या विरगळी ज्या आहेत त्या विरगळी तीन टप्प्याच्या आहेत. ही तीन टप्प्याची आणि ती पण तीन टप्प्याची आहे. पण आता हा जी मधली जी विरगळ आहे ती चार टप्प्यांची आहे. तर मी जसं मी तुम्हाला मागाशी सांगितलं की काही विरगळी चार टप्प्यांच्या असतात, काही पाच टप्प्यांच्या असतात, काही तीन टप्प्यांच्या असतात. ह्या विरगळीमध्ये टप्पे आणखी असू शकतात भरपूर. तर आता ह्या प्रसंगात आपण चौ चार चार टप्प्यांची विरगळीची आपण माहिती घेऊया. तर हा जो मनुष्य आहे तो शेतकरी असा भाव दाखवलेला आहे, म्हणजे युद्ध सज्जतेसाठी तयार असणं, युद्ध सज्जता थोडक्यात. म्हणजे हा इथं झोपलेली जी व्यक्ती आहे त्याच्या साईडला इथं तुम्ही बघू शकता की दोन जनावरं आहेत. तर ते जनावरे घोडा असू शकतात किंवा बैल असू शकतात. हं? आता ह्याची आपण माहिती पूर्ण देऊ शकत नाही, कारण आपल्याला इथं स्पष्टोक्ती त्याची होत नाहीये. कारण आपण जर बघितलं तर यात शिंग आहेत की कान आहेत आपण स्पष्ट सांगू शकत नाही. ह्या साईडला एक प्राणी आहे, ह्या साईडला एक प्राणी आहे आणि इथं मध्ये व्यक्ती झोपलेला आहे. तर आपण असं अशी स्पष्टता होती की तो शेतकरी आहे. आता हा जो पहिला प्रसंग झाला तो झाला युद्ध सज्जतेचा प्रसंग. आता दुसरा जो प्रसंग आहे तो दुसरा प्रसंग आहे युद्ध, प्रत्यक्ष युद्ध करताना, म्हणजे समोरून जे काय आपदा आले असेल किंवा शत्रू आले असतील, शत्रूंशी युद्ध करताना ते जे आपण ते बघू शकता तर तो पुढे शत्रू दाखवलेला आणि इथं ती व्यक्ती युद्ध करत आहे. आता आपण मगाशी बघितलं तर प्र प्रत्येक प्रसंगात किती अप्सरा दाखवल्यात, तर किती तो दोन अप्सरा दाखवल्यात आणि मध्ये तो वीरपुरुष दाखवलेला आहे. तर आपण इथं बघू शकता जेवढं मोठं कार्य असेल तेवढा त्याला नेण्यासाठी आलेल्या अप्सरा जास्त आहेत.
हं? तर हा ह्या दोन अप्सरा आहेत आणि ह्या दोन अप्सरा आहेत आणि हा हा मध्ये तो वीरपुरुष आहे. तर त्याला आम्ही आपण ह्या अ, विरगळीमध्ये आपण स्पष्ट बघू शकता त्यांचे ओठ, त्यांचं नाक, त्यांचे डोळे अ, हे जे आहे ती म्हणजे ही विरघळ अजून अ, तरी शाबूत आहे. ही एक अ, जास्ती अ, आपण म्हणू शकत नाही, पण अ, ही विरघळ अ, गाव गावकऱ्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळल्यामुळे हिचं अ, आपण बघू शकतो की ही विरघळ तरी तरी सध्या चांगल्या अवस्थेत आहे. तर इथं हा प्रसंग आहे की ते स्वर्ग त्याला घेऊन चालले आहेत. आणि आता वरती आपण बघू शकता तर या ठिकाणी शिवलिंग आहे. आता शिवलिंगला आधार आहे, आधार आहे म्हणजे कसं, हे शिवलिंग उच्च प्रतीचं दिसतं शिवलिंग. कशामुळं? कारण ह्याच्या खाली दुसरं एक पाटी खाली ह्याच्या अजून एक एक असा अ, भरीवसा भाग आहे ज्याच्यावरती, आणि ह्या ह्या हातामध्ये घडा आहे. घडा म्हणजे हा वीर पुरुष आहे तो, ह्याच्या हातामध्ये घडा आहे, तो शिवलिंगाला पाणी घालत आहे. आणि ह्या साईडला ते शिव ह्या साईडला अप्सरा बसलेली आहे, ती अप्सरा इथं शिवलिंगाला वारं घालत आहे. तर तुम्ही हा प्रसंग बघू शकता. तर अशी ही विरगळांची माहिती तुम्हाला अ, दिली, अ, त्याबद्दल तुम्हाला माहिती होतं का? माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि कोणाला माहिती नस नसेल तर त्यांनी कमेंट करून सांगा. आणि जरी काय आमच्याकडून काही चुकलं असेल तरी तुम्ही अ, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.